नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम सी सीच्या वतीनं तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट हा प्रोव्हिजनल रिझल्ट रिवाईज जो होता तो जाहीर जाहीर केलेला होता. त्यानंतर फायनल रिझल्टसुद्धा आता एम सी सीनं त्या ठिकाणी जो आहे तो जाहीर केलेला आहे. यासोबतच विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी जो काय वेळ देण्यात आलेला होता पूर्वीच्या शेड्यूलनुसार, त्यामध्ये सुद्धा थोडेसे आता बदल करण्यात आलेले आहेत. नेमके हे बदल काय आहेत, रिपोर्टिंगसाठी विद्यार्थ्यांना कधीपर्यंत जाता येईल, तर या संदर्भानं महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. हा राऊंड थ्री होता जो की एम सी सीच्या वतीनं कंडक्ट करण्यात आला. यामध्ये सुद्धा खूप सारे एक्सटेन्शन त्या ठिकाणी जे ते देण्यात आले. फायनली तेवीस ऑक्टोबरला म्हणजे आज फायनल रिझल्ट जो आहे तो एम सी सीनं जाहीर केलेला आहे आणि या राऊंडच्या माध्यमातून आता रिपोर्टिंगसाठी चोवीस ऑक्टोबरपासून एक नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे खरं म्हणजे पहिल्या शेड्यूलमध्ये ही तारीख अगदी सत्तावीसच होती, परंतु सगळंच शेड्यूल आता रिवाईज झाल्यामुळं या ठिकाणी चोवीस ऑक्टोबरपासून एक नोव्हेंबरपर्यंत रिपोर्टिंगसाठी त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. यामुळं एम सी सीच्या तिसऱ्या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन फ्रेशली अलॉट झालं असेल किंवा ज्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं असेल, तर अशा दोन्ही केसमध्ये ही विद्यार्थी व पालकांसाठी बऱ्यापैकी सोय झालेली आहे. कारण जवळजवळ नऊ दिवसांचा कालावधी या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी देण्यात आलेला आहे, जो की पुरेसा आहे. सो जे जे विद्यार्थी एम सी सीच्या या तिसऱ्या राऊंडमध्ये सहभागी झालेले होते किंवा ज्यांनी अपग्रेडसाठी प्रयत्न केलेला होता आणि त्यांचं कॉलेज आता अपग्रेड झालेलं आहे, तो अशा मुलांनी जे तर या शेड्यूलची नोंद घ्यावी आणि या दिलेल्या शेड्यूलनुसार संबंधित कॉलेजला जाऊन जे तर आपण रिपोर्टिंगची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करावी. सो एक महत्त्वाची अपडेट ज्या संदर्भामध्ये विद्यार्थी पालकांकडनं सातत्यानं विचारणा होत होती की रिपोर्टिंगसाठी डेट काय असणार आहे, तर चोवीस ऑक्टोबरपासून एक नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी डेट असणार आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. हा एम सी सीच्या वतीनं घेण्यात आलेला तिसरा राऊंड होता आणि या राऊंडमध्ये आपल्याला ॲडमिशन घेणं कंपल्शन आहे. सो जे जे मुलं या प्रक्रियेत होते, ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, त्या सगळ्यांनी या शेड्यूलची नोंद घेऊन यानुसार आपली प्रक्रिया पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.